तुम्हाला माहिती आहे का, 2025 मध्ये जगातील काही कंपन्या इतक्या मोठ्या झाल्या आहेत की काही देशांच्या अर्थव्यवस्थेपेक्षा त्यांची कमाई जास्त आहे. चला पाहूया 2025 मधील टॉप 5 सर्वात मोठ्या कंपन्या रेव्हेन्यू बेस. पाचव्या नंबरवर आहे सॅमसंग, कोरियन जायंट. सॅमसंग केवळ मोबाईलमध्येच नाही तर डिस्प्ले, चिप्स आणि टेक इंडस्ट्रीजमध्येही सुपर पॉवर बनली आहे. त्यांचं 2025 मध्ये वार्षिक उत्पन्न आहे 400 अब्जपेक्षा जास्त. चौथ्या नंबरवर आहे अमेझॉन. अमेझॉन केवळ शॉपिंग प्लॅटफॉर्म नाही राहिलं. क्लाउड, AWS, AI आणि रोबोटिक्समुळे ही कंपनी अजूनही यशाच्या शिखरावर आहे. 2025 मध्ये त्यांचं उत्पन्न 500 अब्ज पार केलं. तिसऱ्या नंबरवर आहे ऍपल. आयफोन ते मॅकबुक, ऍपलच्या इकोसिस्टम अजूनही लोकांना आकर्षित करते. 2025 मध्ये त्यांच्या सर्व्हिसेस आणि हेडसेटमुळे उत्पन्न 600 अब्जांच्या आसपास आहे. दुसऱ्या नंबरवर आहे सौदी अरामको. जगातील सर्वात मोठी ऑइल कंपनी सौदी अरामको यांच्या उत्पन्न 2025 मध्ये 650 अब्जपेक्षा जास्त आहे. आणि पहिल्या नंबरवर आहे Walmart. होय, Walmart अजूनही जगातील सर्वात मोठी कंपनी आहे आणि 2025 मध्ये त्यांनी 700 अब्जपेक्षा जास्त उत्पन्न केलं आहे. तर मित्रांनो, या सर्व कंपन्यांपैकी तुमचा आवडता ब्रँड कोणता? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.